पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जाऊ, मला चैनाचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जाऊ, मला नथनीचा जोड, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जा, मला झुंबराचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जाऊ, मला बांगड्याचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जाऊ, मला नेकलेसचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जा, मला कोपऱ्याचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जा, मला दणकड्याचा जोड नाही, कशाला येऊ बाई कशाला येऊ.
त्याला कार्यक्रम घ्यायचा थोडा त्याला.
जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माड, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जा, मला दणकड्याचा जोड नाही, मी कशाला येऊ कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी जाऊ, मला गंठनचा जोड नाही, कशाला येऊ बाई कशाला येऊ. जिथे पाण्याचा थेंब तिथे उगवली काडी, भोळा शंकर बांधितो माडी, माडी बांधून शेवंती केली. चला चला भुलाबाई माहेरी, मला मंगळसूत्राचा जोड नाही, मी कशाला येऊ बाई कशाला येऊ.
हा, हे आपलं.
घ्या ना.